राजकीय आयुष्य संपलंय, वेळ बदलली आणि राजकारणही. 1967 बारामती विधानसभेतून आमदार, 1978मध्ये वसंतदादा पाटील यांचे सरकार पाडून मुख्यमंत्री, तेव्हा 40 आमदार फोडले. 1999मध्ये त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. 1999मध्ये 58 आमदार, 2004मध्ये 71 आमदार, 2014मध्ये 41 आमदार आणि 2019मध्ये 54 आमदार आणि 2024मध्ये 10 आमदार. पवारांचा चढता प्लस उतरता आलेख. फायनल आमदार 71 आणि 2024चा 10 आमदारांचा आकडा. 84 वर्षाच्या शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीआधी राज्यभर फिरून 69 जाहीर सभा घेतल्या. पत्रकार परिषदांमधून त्यांची राजकीय भूमिका वेळोवेळी सांगितली. लोकांना त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्नही केला. प्रत्यक्ष निवडणूक निकालात मात्र शरद पवारांना 86 पैकी 10 जागा मिळाल्या. काही महिन्यांपूर्वी बारामती लोकसभेत विजय मिळवलेल्या शरद पवारांना बारामतीची विधानसभा मात्र राखता आली नाही. 5-6 महिन्यात काय बदललं? ठाकरेंचा पक्ष फुटला तेव्हा त्यांचे सल्लागार बनलेल्या शरद पवारांना अजित पवारांनी कधी नाकातले केस जाळले हे समजलं नाही आणि त्यालाही तुम्ही पॉलिटिकल दिमाग म्हणता. शरद पवार 1 मे 1960 या दिवसापासून राजकारणात कुठल्या ना कुठल्या पदावर कार्यरत आहे. या गेल्या 64 वर्षातील जवळपास 5 दशकांचं राजकारण त्यांच्या भोवती फिरतं. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद पवार फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा मानला जायचा. 3-3.5 वर्षांपूर्वी शरद पवार राजकारणाच्या उत्तरार्धाच्या शेवटी पोहोचलेत असं म्हटलं जात असताना राज्यात अभूतपूर्व महाविकास आघाडी घडवून आणून त्यांनी मी अजून सक्रिय हे सिद्ध करून दाखवलं. 8 निर्णायक घटना. पुलोद सरकार आणि पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री, पवारांची काँग्रेसमध्ये घरवापसी आणि पुन्हा मुख्यमंत्री, केंद्रात संरक्षण मंत्री आणि मुंबई दंगलीनंतर पुन्हा महाराष्ट्रात परत, राष्ट्रवादीची स्थापना, राज्यात काँग्रेससोबत आघाडी, महाविकास आघाडीचा प्रयोग, पराभव झालेली एकमेव निवडणूक आणि क्रिकेटमधील कारकीर्द, मराठवाडा विद्यापीठ नामांतर ते नामविस्तार आणि 2008ची शेतकरी कर्जमाफी. पवारांनी राजकारणामध्ये शक्य आणि अशक्य असे सगळे प्रयोग केले, पण प्रयोगांच्या आधुनिकतेत पवार मागे राहिलेत असं दिसतंय. फडणवीस, भाजप, मोदी, शहा यांच्या राजकारणापुढे पवारांचे छक्के पंजे काम करत नाहीत असंच दिसतंय. पवारांनी राजकारणामध्ये ते सगळे प्रयोग केले जे त्यावेळी त्या काळी अशक्य वाटत होते, मात्र भाजपनं त्यांच्याही पुढची उडी घेत ते करून दाखवलंय जे पवारांना कधीही जमलं नाही किंवा ते करण्याचं धाडस झालं नाही. शरद पवारांनी भारतामध्ये जे भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती तयार झाली त्याला धरून एक स्टेटमेंट केलंय की आपण ॲक्शन घेतली तर रिॲक्शन तेही देणार.
त्यांनी हिंदू म्हणून विचारलं आणि मग मारलं असं म्हटल्यानंतर पवारांनी उत्तर दिलं की असं म्हणतायत पण मला याची प्रॉपर माहिती नाही. असं म्हणतायत असं म्हणून शरद पवारांनी पुन्हा एकदा हिंदुत्ववादी विरोधी भूमिका घेतल्याचा नरेटिव्ह आणि एक ठपका त्यांच्यावरती लागला. शरद पवारांना आधी शाहू फुले आंबेडकरांपुरतं सीमित आणि एक सेक्युलर पक्षाचं नेतृत्व करणारे नेते म्हणून बघितलं जातं. ते नेहमीच त्यांच्या पक्षाची वोट बँक सेव्ह ठेवण्यासाठी हिंदूंपेक्षा मुस्लिम समाजाच्या बाजूने जास्त असतात असं राजकीय दावे प्रतिदावे केले जातात. आणि आत्ताची भारत पाकिस्तान विरोधातली सिच्युएशनच अशी आहे की जो काँग्रेस, जो कट्टर सेक्युलर पक्ष म्हणून ओळखला जातो, तो मोदींना पाठिंबा देतोय. भारत पाकिस्तान युद्धजन्य किंवा पाकिस्तान विरोधात जी काही ॲक्शन भारताला घ्यायची त्याला पूर्ण पाठिंबा काँग्रेसनं दिलाय. असदुद्दीन ओवेसी ते पाकिस्तान विरोधात बोलू लागलेत आणि शरद पवार इथेही छक्के पंजे करू पाहत आहेत. याचा अर्थ सांगतोय की अजूनही लिमिटेड राजकारणात शरद पवार अडकलेत. पवारांचा आमदार निवडून आणण्याचा फायनल आकडा आहे 71. तो आकडा गाठला होता 2004 साली, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री करण्याची सुवर्ण संधी असताना अधिकची खाते शरद पवारांनी आपल्या पदरात पाडून घेतले आणि मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. तिथून अजित पवार आणि शरद पवारांचा खटका पडला किंवा तो निर्णय चुकीचा होता असं म्हटलं गेलं. 3.5 जिल्ह्यांपलीकडे शरद पवारांचं नेतृत्व बनू शकलं नाही असं म्हटलं जातं. तर त्याचा दुसरा दावा असा आहे की आजपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही पक्षाला एक हाती बहुमतात सत्ता मिळवता आली नाही, मग ते शरद पवार का असेना. आजच्या घडीला शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा इतर जे काही मित्र पक्ष, मुख्य प्रादेशिक पक्ष आहेत, सर्वांचं राजकारण आघाडी आणि युतींवरच अवलंबून आहे आणि भविष्यातही ते तसंच राहील. शरद पवारांची स्ट्रॅटर्जी, शरद पवारांची भूमिका याला एक लिमिटेशन्स लागलेलं दिसतंय आणि त्यामुळे आता पवारांचं राजकीय आयुष्य संपतच आलेलं आहे असं म्हणायला लोकांना जागा उरताना दिसते. या सगळ्या घडामोडींमध्ये पवार कोणत्या राजकारणातील छक्केपंजे आता करू पाहतायत हा प्रश्न आहे. तुमचं पक्ष, चिन्ह, सत्ता, आमदार सर्व काही गेल्यानंतर अशा व्यक्तीच्या खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही बसता आणि तुमचा जुना इतिहास असा सांगतो की पवार राजकीय गद्दारी करणाऱ्या व्यक्तीला कधीही माफी देत नाही, पण मग तो पुतण्या होता म्हणून दुजाभाव. पवारांनी याआधी फोडाफोडीचं राजकारण केलं, रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांना फोडाफोडीचं राजकारण मिळणार या अँगलने लोक शरद पवार आणि अजित पवारांकडे पाहत होते. मात्र काका पुतणे एकच आहेत असं नेरेटिव्ह ज्या दिवसापासून बिल्ड व्हायला सुरुवात झाली तेव्हापासनं पुन्हा एक नेरेटिव्ह सेट झालंय की पवार कधीही कोणा एका पक्षाचे होऊ शकत नाही. एकंदरीत जर सगळाच विचार केला तर पवारांचं राजकीय आयुष्य संपत आलंय का? उत्तराधिकारी निवडून आता पवारांनी रिटायरमेंट घोषित केली पाहिजे का की नाही? अजूनही शरद पवारांचे काही छक्के पंजे बाकी आहेत. एकदा हा पाकिस्तान भारत वाद युद्धजन्य परिस्थितीचा विषय मिटला की त्यानंतर अजित पवार आणि शरद पवारांच्या विधानसभा निवडणुकांपासून ज्या भेटीगाठी होत आहेत त्या भेटीगाठी नेमकं कोणतं नवीन राजकारणाची नांदी आहे हे उघडकीस येईल का?
Wait and watch. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.